प्रेमासाठी वाट्टेल ते करा. प्रेमासाठी वाट्टेल ते करा आणि प्रेम प्रेम करतच मरा. जन्मभर वाट पाहत रहा, प्रेम मिळते का ते पहा. फक्त तिचा होकार ऐकण्यासाठी कर्ण यांचे आसुसलेले, पण तिला आहे का कदर या प्रेम कहाण्यांतच किती आहे मेले. प्रेमासाठी वाट्टेल ते करा आणि प्रेम प्रेम करतच मरा. नाही यांना विचार घरादाराचा, नाही यांना विचार उद्याच्या भवितव्याचा. अरे असं जगण्यापेक्षा काहीतरी वेगळं करा, निदान स्वतःच्या आयुष्याची तरी आस धरा. आणि म्हणे प्रेमासाठी वाट्टेल ते करा आणि प्रेम प्रेम करतच मरा. अरे कुणाला कुणाची नाही गरज इथे, मग प्रेम प्रेम करत का मजनूसारखा फिरतोस तिथे. जर खरी प्रेमाची किंमत माहीत असेल तिला, तर ती नक्कीच होकार देईल तुझ्या प्रेमाला. भडकू दे ज्वाला हृदयात माझ्या, नको या गोष्टी सांगू मला प्रेमाच्या. ना आता ढळणार कुठेही माझी दृष्टी, आता पुरे झाली ही न संपणारी प्रेमाची तृप्ती. नको नको असे प्रेमच नको मला, ज्यांपासून मी मित्रांना आणि दुरावलो घरच्यांना. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.